एक्सपोर्ट कर्नाटकमध्ये.
कर्नाटकमध्ये, कर्नाटकमध्ये.
इथं नाही.
इथं आमच्या इथं घाणे नाहीतच, फक्त कर्नाटकमध्ये घाणे.
हां.
एक्सपोर्ट इम्पोर्ट हा आउट ऑफ कंट्रीसाठी, हां, त्याला खरेदी विक्री म्हणून.
नाही, मी काय म्हणणार आहे, सांगते का की जे ट्रक जे माल आले ट्रक गेला ते अडवले जातात, ते इथं येत नाही, तिथून मग ते एक्सपोर्ट होतात, असं होतं.
हो. हं, हं, हं,
इथून शक्यतो एक्सपोर्ट माल होतीच नाही, फक्त मिरची जी आहे ती मिरची मुंबईपर्यंत जाऊ शकते.
हं. मिरची मुंबईपर्यंत जाते, एक्सपोर्ट नाही होत इथं.
हां.
हं. पण आता हे सगळी दुकानं सुरू करायला काय करावं वाटतंय?
साहेब, शेतमालाची आवक वाढल्याशिवाय काय करता येईल? कारण सगळ्यांना काय केले म्हणजे एकतर जोडधंदे सुरू केले यार्ड व्यापारी त्यांनी जोडधंदे काय, आमचं कसं आहे, टोटल 48 प्लॉट आहे.
हां, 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 हां. हं, हं.
48 प्लॉटपैकी 5-5 गुंठ्याचे प्लॉट आहे.
हं, हं.
त्यांच्या प्रत्येकाचे गोडाऊन बांधलेले आहेत.
हं, हं,
मग आमच्या नियमानुसार 100 बाय 50चा एक प्लॉट आहे.
हं,
त्याच्यामध्ये 40 बाय 60चं बांधकाम, म्हणजे एखादी बिल्डिंग बांधलं, समोरच्या बाजूला 30 फूट, मागच्या बाजूला 10 फूट आणि दोन्ही बाजूला 5-5 5-5 फूट सोडायचं आणि ती बिल्डिंग बांधायची, जेणेकरून भविष्यात एखादा अपघाताने काय झालंच, समजा आग लागली किंवा काय लागलं, तर त्या बिल्डिंग चारी बाजूला आपल्याला फिरता यावं असं ते बिल्डिंग बांधलेले आहे.
हं, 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 हं. बरोबर. नाही, आता जे दुकानं बंद आहेत ना, त्यातलं दुकान आमच्या एखादा विद्यार्थी सुरू करतो जर म्हणला, म्हणजे उदाहरण आपण घेऊया किंवा दुसरा एखादी व्यक्ती की आम्ही हे दुकान चालवतो, तर मग ती प्रोसिजर आहे का की ज्याचं बंद आहे त्याचं काढून प्रोसिजर करून सुरू करणार आहे त्याला आपण देण्याची?
हां. नाही नाही, ते साहेब कसं आहे, आता आम्ही जे त्यांना प्लॉट दिलेले आहेत ते मालकी हक्काने दिलेले आहेत.
हं. मालकी हक्कानं दिलेत ना?
हां.
हं.
एक तर मग समज सुरू करतो म्हटले तर त्यांनी आमच्याकडचे आणून द्या, तुमचे लायसन घ्यावं लागेल.
हं.
लायसन घेतल्यानंतर तो प्लॉट जे आहे त्यांच्याकडे ट्रान्सफर त्यांच्या नाव करून घ्यावं लागेल.
मग मार्केट रेटनं खरेदी करावं लागेल का गव्हर्नमेंट रेटनं तो प्लॉट?
मार्केट.
मार्केट रेटनं खरेदी करावं.
हो. आम्ही जे दिलेत पूर्वी 1963 दिलेत ते गव्हर्नमेंट दिलं, फक्त 651 रुपयाला त्यांनी दिलेले, 5 गुंठे.
हं. हां, एक गुंठा. 5 गुंठे.
हो.
म्हणजे आता MIDC, government MIDC काय करते प्राधिकरण, ते काय करायला लागले डॉक्टर, की ज्यांनी प्लॉट घेतलेले आहेत पण उद्योग त्यांनी नाही सुरू केला,
त्यांचं हे
काढून घेते.
तर ते काढून सुरू करणाऱ्याला देण्याची प्रोसेस आहे.
हो हो
जसं मार्केट कमिटीमधले सुद्धा दुकान गाळे, मी काय म्हणतोय, किंवा जो प्लॉट आहे तर सुरू नाही आहे, तर असे काही प्रोविजन आहे की बाबा जे सुरू करणार आहेत त्यांना आपण हँडओव्हर नाही, पण ते मालकी हक्काने दिल्यामुळं
नाही.
ते हँडओव्हर करतात.
त्याला मार्केट प्राईसनं ते खरेदी करावं लागेल आणि तुमचं लायसन घेऊन तिथं सुरू करावं लागेल.
हां.
अजून काय विचारणार आहे मॅडम?